त्र्यंबकेश्वर जवळील प्रसिद्ध असलेल्या पहिणे घाटामध्ये रविवारची सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आज पन्नास हजारांपेक्षा अधिक भाविकांनी गर्दी करून पर्यटनाचा आनंद लुटला. सध्या मान्सूनने देशाचा बहुतेक भाग व्यापलेला आहे. ठिकठिकाणच्या पर्यटनस्थळी पावसाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक अलोट गर्दी करत आहेत. त्र्यंबकेश्वर जवळ त्र्यंबक घोटी रोडवर पहिणे घाट निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. पावसाला सुरुवात झाली की नागमोडी रस्ता, हिरवेगार घनदाट जंगल, डोंगर माथ्यावर उडणारे ढग, अधूनमधून पावसाचा शिडकावा यामुळे इथलं वातावरण पर्यटकांना आकर्षित करतं. अंजनेरी, ब्रह्मगिरी पर्वत शिखरांवरून असंख्य धबधबे कोसळत असतात. त्यामुळे हे धबधबे सुरू झाले की असंख्य पर्यटकांची पावले आपोआप इकडे वळतात. शनिवार रविवार तर या गर्दीचा उच्चांक असतो. सकाळपासून पर्यटकांची गर्दी वाढू लागलेली आहे. पहिणे परिसरात शेकडो चारचाकी दुचाकींची गर्दी झाली होती. बऱ्याच वेळा वाहनांच्या गर्दीमुळे ट्रॅफिक जामचा अनुभव आला आहे. कासव गतीने वाहनांची रांग पुढे पुढे सरकत होती. अनेक पर्यटकांनी ठिकठिकाणी धबधब्याखाली भिजण्याचा तसेच नदीच्या पात्रात बसण्याचा आनंद घेतला. तसेच भाजलेले मक्याचे कणीस आणि वाफाळत्या चहाची तडाखेबंद विक्री झाली. नेकलेस धबधब्या परिसरात जाण्यासाठी वन विभागामार्फत प्रवेश शुल्क घेण्यात आले. या ठिकाणी आजच्या दिवसभरात अंदाजे वीस हजार अधिकपेक्षा रुपये जमा झाले. पहिणे घाटाच्या सुरुवातीपर्यंत त्र्यंबकेश्वर पोलीस तर घाटापासून पुढे वाडीवऱ्हे पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. काही तरुणाईने नशापाणी करून धुडगूस घातल्याचं परिवारासोबत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या महिलांनी नाराजी व्यक्त केली. त्र्यंबकेश्वर पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तर वाडीवऱ्हे पोलीस निरीक्षक हेमंत भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रम काकड, शिरीष गांगुर्डे, विशाल बोराडे, जयेश भाबड, योगेश देशमाने आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आणि यासोबतच हरिहर किल्ला, दुगारवाडी धबधबा आदी ठिकाणी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.